जय महाराष्ट्र. मी संतोष मोहोळ, उपजिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. त्यानिमित्तानं आम्ही उद्या भोर तालुक्यामध्ये जो दौरा करणार आहोत, शिवसंवाद दौरा भगव्या सप्ताहानिमित्त, त्यानिमित्ताने जिल्हा प्रमुख शंकरभाऊ मांडेकर, संपर्क प्रमुख सुनीलजी धाकड साहेब यांच्या उपस्थितीत गाव भेट दौऱ्याचं उद्यापासून नियोजन आहे आणि त्या नियोजनाला आम्ही उद्या मुळशीवरून सात वाजता निघणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन इथं करून रायरेश्वरावरती दर्शन करून पुढील भाग गाव दौऱ्याला सुरुवात करणार आहोत. त्या परिसरातल्या दौऱ्यामध्ये शिवसंपर्क अभियानाअंतर्गत भगव्या सप्ताहानिमित्त सदस्य नोंदणी असेल किंवा जनसामान्यांशी संवाद साधणार असेल, त्यांच्या अडी अडचणी विचारून घेणार आहोत.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख, भोर तालुका प्रमुख आहे. आम्ही ज्यावेळेस उद्या सकाळी आमचे जिल्हा प्रमुख शंकरभाऊ मांडेकर आणि संपर्क प्रमुख सुनीलजी धाकड साहेब यांच्या नेतृत्वाखाली चौपाटी येथे भोरला आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून रायरेश्वराच्या रायरेश्वराच्याकडे जाणार आहे. रायरेश्वरावरती आम्ही पूजा करून खाली उतरल्यावरती पहिलं गाव कोरलं, नंतर वडसंगी, टिटेघर, कर्नावड, रावडी, चिखलगाव असं करत हा दौऱ्याला सुरुवात करणार आहोत. आणि या दौऱ्यामध्ये आम्ही आमचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, आता संबंधित स्थानिक लोक असतील, त्यांच्याशी संवाद साधून आमचे जे शिवसंपर्क अभियान आहे ते पूर्ण करणार आहोत. या ठिकाणी आम्ही जे पक्षांचे सदस्य नोंदणी करणार आहोत. आणि या संदर्भात आमचा गावभेट दौरा हा चार दिवसाचा भोर पश्चिममध्ये आहे आणि नंतर चार दिवसाचा भोर वेल्ह्यामध्ये आहे.
राज.
नंतर ते उरलेले दोन दिवस पूर्व पट्ट्यामध्ये भोरमध्ये घेतला जाणार आहे. आणि हे घेत असताना टोटल दहा दिवसाचा दौरा आहे. या दहा दिवसांमध्ये आम्ही लोकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या नोंदवून घेणार आहोत.